नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता सर्व थकीत पीक विमा 2022 असेल, पीक विमा 2023 असेल आणि पीक विमा 2024 असेल, अशा तीनही वर्षांचा थकीत पीक विमा हा सोमवार दिनांक 11 ऑगस्ट 2025 पर्यंत म्हणजेच उद्या पहिला हप्ता, म्हणजे ज्या ज्या शेतकरी बांधवांनी त्यांचे लाभार्थी आहेत, म्हणजे ज्या लाभार्थ्यांनी 2022 असेल, 2023 असेल आणि 2024 असेल, या तीनही वर्षांमध्ये आपल्या पिकांचा पीक विम्याचा क्लेम केलेला आहे, अशा सर्व लाभार्थ्यांना उद्या 11 ऑगस्ट 2025 रोजी राजस्थान येथून केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून किंवा यांच्या हस्ते डायरेक्ट DBT मार्फत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये याचं वाटप, पहिला हप्ता वाटप केलं जाणार आहे, अशी स्पष्ट माहिती आता देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता ज्या सर्व शेतकरी बांधवांनी 2022 असेल, 2023 असेल आणि 2024 असेल या तीनही वर्षांमध्ये आपल्या पीक विम्यासाठी क्लेम केलेले होते आणि ज्यांचे दावेही पूर्ण झालेले होते, अशा सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये त्यामध्ये काही शेतकरी बांधवांचा 25% अग्रिमचा पीक विमा होता, तर काही शेतकरी बांधवांचा 75% थकीतही पीक विमा होता. म्हणजेच एकंदरीत 2022 असेल, 2023 असेल, त्यानंतर 2024 असेल, अशा तीनही वर्षांमधील एकंदरीत थकीत शेतकरी बांधव, म्हणजे जे काही शेतकरी बांधव 25%, 75% पीक विम्यासाठी थकीत होते किंवा त्यांना अद्यापही तीनही वर्षांचा त्यांचा पीक विम्याचा लाभ हा खोळंबलेला होता, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आता 2022 पासून तर 2024 पर्यंतच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये उद्या म्हणजेच 11 ऑगस्ट 2025 रोजी आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये थकीत पीक विमा 2022 ते पीक विमा 2024 पर्यंतची पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये सर्व रक्कम जमा होणार आहे. ही माहिती आपल्या शेतकरी बांधवांसाठी थोडासा दिलासा देणारी आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर 2022 असेल, 2023 असेल, 2024 असेल, या तीनही वर्षांमध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं, परंतु अद्यापही त्यांच्या बँक खात्यामध्ये ही जी काही पीक विमा नुकसान भरपाई आहे तर तो जमा झालेला नव्हता. आणि अशातच आता उद्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट DBTद्वारे हा पीक विमा ट्रान्सफर केला जाणार असल्याची माहिती ज्यावेळेस समोर येत आहे त्यावेळेस शेतकरी बांधवांच्या मनामध्ये थोडासा कुठेतरी दिलासा आपल्याला पाहायला भेटतोय. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी सर्व शेतकरी बांधवांना दिलासा देणारी आहे. माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. आणि हो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.